गायींना जर चांगला चारा मिळाला तर उत्पादन सुद्धा चांगलं मिळतं. हो, या शेतकऱ्याने काय केले नक्की पहा. ऊस, वाळली वैरण, मुरघास, कुट्टा कडबा यांसारखा चारा या अठरा गायींना दिला जातो. खरं तर हा एक ओपन गोठा आहे, त्यामुळे चारा आणि पाणी हवं तेव्हा गायी खाऊ शकतात किंवा पाणी पिऊ शकतात. बंदिस्त गोठ्यापेक्षा ओपन गोठा उपयोगी ठरतो असं हे तरुण शेतकरी सांगतात. यांचं म्हणणं आहे की वेळही वाचतो, शारीरिक श्रमही वाचतात आणि जनावरे सुद्धा निरोगी राहतात. ओपन गोठा असल्यामुळे गायींची संख्या सुद्धा वाढवता आली. दुधाच्या गायी यामध्ये सहा आहेत, ज्या की नव्वद ते पंच्याण्णव लिटर दुधाचं उत्पन्न देतात. घरच्याच गायींपासून ब्रीडिंगची पाडी तयार केली आहेत आणि त्यापासून चाळीस ते पंचेचाळीस लिटर दूध त्या देऊ शकतात. ओपन गोठ्यामुळे बराच फायदा झाल्याचं ते सांगतात. सध्या दोन तासात गोठ्यातील सर्व कामे होतात. सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास असाच इतका वेळ जातो. त्यामुळे कमी वेळेत चांगलं उत्पन्न मिळतं, त्याचबरोबर शेतकऱ्याचा फायदाही चांगला होतो असं संकेत पारस सांगतात. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कॉमेंट करा आणि आम्हाला फॉलो करा.